भारतीय नौदल दिवस, इंडियन नेव्ही डे, दरवर्षी 4 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारताच्या नौदलाच्या शौर्याचं आणि समर्पणाचं प्रतीक आहे. नौदल दिवसाचा इतिहास असा आहे की 1971च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान भारतीय नौदलानं पाकिस्तानच्या कराची बंदरावर ऑपरेशन ट्रायडंट या नावानं ऐतिहासिक हल्ला केला होता. या मोहिमेत भारतीय नौदलानं निर्णायक विजय मिळवला. त्याच्या स्मरणार्थ दरवर्षी 4 डिसेंबरला नौदल दिवस साजरा करण्यात येतो. मुंबई हे भारतीय नौदलासाठी एक महत्त्वाचं बंदर शहर आहे आणि इथं हा दिवस विशेष उत्साहानं साजरा करण्यात येतो. याही वर्षी भारतीय नौदलानं गेटवे ऑफ इंडिया इथं प्रात्यक्षिकं साजरी केली आणि त्यात काही विशेष सादरीकरणं करण्यात आली. INS शिखरावर विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. ओपन सी परेड यात भारतीय नौदलाच्या जहाजांचं आणि पाणबुड्यांचं प्रदर्शन तसंच नौदलाच्या शौर्यकथांचा कार्यक्रम सादर केला जातो. रंगीत लाईट शो, नौदलाच्या जहाजांवर दिवे लावून समुद्रकिनारी प्रकाशोत्सव साजरा केला जातो. जनजागृती कार्यक्रम, लोकांमध्ये नौदलाच्या कार्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध शाळा, विद्यापीठांमध्ये कार्यक्रम घेतले जातात. भारतीय नौदल दिवस हा केवळ सण नसून भारतीय नौदलाच्या धैर्याला आणि देशसेवेला सलाम करण्याचा दिवस आहे.
INS 321 Fleet Support Squadron, affectionately addressed as Angels. Aptly named, these Angels of Mercy are attested by the innumerable lives they have saved in search and rescue missions or in prompt evacuation of casualties from the battlefield. Ladies and gentlemen, the Chetak helicopters will now showcase the process of recovering survivors at sea.